घेतलेली आहे, त्यामध्ये इथं मी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. दही या वाटीमध्ये आपण ओतून घेणार आहोत सर्व असं. आता दही ओतून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण पाणी ओतणार आहोत. तर आता ज्या दह्याच्याच वाटीमध्ये आपण पाणी ओतून घ्यायचं. तर इथं मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. तर आता आपण हे एक वाटी पाणी या दह्यामध्ये ओतून घ्यायचं आणि ओतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घ्यायची आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकायची. म्हणजे चवीनुसार तिखट तुमच्या सोयीनुसार टाकून घ्यायचं. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता इथे चांगलं असं मिक्स करायचं दही आणि हे पाणी, आणि त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ पण टाकून घेणार आहोत. आता हे चांगलं असं हलवून घ्यायचं. मस्त असं दही आणि पाणी छान असं मिक्स झालेलं आहे. आता त्यामध्ये इथं मी एक वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, याला चांगलं असं चाळून पण घेतलेलं आहे, ती ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तर सर्व असं ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आणि इथं मी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, तो पण ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. आणि बाजरीच्या पिठापासून आणि दही बेसन पिठापासून मस्त असा नाश्ता होणार आहे, खायला पण एकदम मस्त लागणार आहे आणि नवीन पद्धतीचा आहे बरं का. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. आणि इथं 2 चमचे आपण तांदळाचं पीठ टाकणार आहे. तर पीठ हा तुमच्या सोय असले तर टाका, नाही असलं तरी पण चालतं. तर हे आता मी सर्व असं मिक्स करून घेणार आहे. तर आता हे बघू शकता आपण सर्व असं ह्याच्यामध्ये पाणी ओतले होतं ना, ते व्यवस्थित असं ह्याच्यामध्ये मिक्स झालेलं आहे. तर आता आणखी ह्याच्यामध्ये आपण पाणी ओतून घेणार आहोत. तर आता इथं मी एक वाटी पाणी आहे ना, हे आता ह्याच्यामध्ये ओतून घेतलेलं आहे आणि सर्व असं पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं. आणि हो, तुम्हाला जर माझा नाश्ता कसा वाटतो ना तर कमेंटमध्ये मला नक्की सांगत जावा. आवडला तरी सांगत जावा, नाही आवडला तरी पण सांगत जावा. तर आता हे काय करायचं, सर्व असं मिक्स करून घ्यायचं. तर इथे बघू शकता मस्त आपलं हे मिश्रण छान तयार झालेलं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने आपण हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला आता पाणी पण ओतायची गरज नाही. तर जर समजा तुमच्याकडून जर पातळ झालं तर ह्याच्यामध्ये बाजरीचं पीठ टाकायचं किंवा बेसन पीठ टाकायचं तरी पण चांगलं असं होतं. आणि थंडीमध्ये कसं बाजरी ही खूप पौष्टिक असते बरं का. तर ज्यांना अशी बाजरीची भाकर नाही आवडत तर अशा पद्धतीचा नाश्ता करून खावा, मस्त असा लागणार आहे नाश्ता आणि सर्वांना आवडणार आहे हा नाश्ता. आता ह्याच्यामध्ये आपण थोड्या भाज्या टाकून घेणार आहोत. तर इथं मी एक कांदा घेतला होता, तो असा बारीक चिरून घेतलेला आहे, तो ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. इथं एक अर्ध गाजर घेतलं होतं, त्याला असं खिसून घेतलेलं आहे, ते पण ह्याच्यामध्ये टाकायचं. आणि थोडी भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली होती, ती पण ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. आणि आता हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं. तर इथे बघू शकता मस्त आपलं हे मिश्रण अशा पद्धतीचं तयार झालेलं आहे. इथं जर मीठ ते कमी असलं ना तर ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. तर आता आपण ह्याच्यामध्ये तडका देणार आहोत.
तर इथे एका वाटीमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तर आता आपल्याला तडका द्यायचा आहे. तर आता ह्याच्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची आणि गॅस बंद करायचा. अर्धा चमचा जिरा घेतलेला आहे, ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. इथं लसूण घेतलेलं आहे असा बारीक चिरून, ते ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. इथं अद्रकचे तुकडे असे बारीक घेतलेले आहेत, ते पण ह्याच्यामध्ये टाकायचे. आणि इथं हिरव्या मिरच्या 2 घेतल्या होत्या, ते पण अशा बारीक चिरून घ्यायच्या आहे. आणि कढीपत्त्याची पानं 2-3 घेतलेले आहेत ती चिरून, ती पण ह्याच्यामध्ये टाकायची. आणि अर्धा चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत, ते ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत आणि सर्व असं मिक्स करायचं. तर इथं बघा छान असं आपलं परतून पण झालेलं आहे. तर जो आपण तडका तयार करून घेतले होते ना, ते ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तर सर्व ह्याच्यामध्ये असं टाकायचा आणि हे मिक्स करून घ्यायचं. तर इथं बघा छान असं आता हे मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथं आपलं मिश्रण हे चांगलं तयार झालेलं आहे. आपला पॅन गरम होईपर्यंत आपण काय करायचं, ह्या मिश्रणामध्ये आपण सोडा टाकून घ्यायचा चिमूटभर असा. तर सोडा टाकल्यानंतर आता ते व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं, तोपर्यंत आपला पॅन पण गरम होतो. आणि इथं तुमच्याकडे इनो जरी असला ना तर इनो पण ह्याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता. आता थोडंसं याला मी मिक्स करून घेणार आहे. तर आता इथं पॅन आपला गरम झालेला आहे, त्यामध्ये आपण तेल टाकून घ्यायचं थोडंसं आणि तेल हे असं उलंत्याच्या साहाय्याने पसरवून घ्यायचं. आता हे तेल आपण पसरवून घेईपर्यंत त्याच्यामध्ये हे तुम्ही पांढरं थोडंसं तीळ घेतलेलं आहे ते ह्याच्यावरती असं टाकून घ्यायचं. तर पांढरं तीळ टाकल्यानंतर आता हे मिश्रण आहे ना, तर छान आता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे, ते ह्याच्यामध्ये आपण सोडून घेणार आहोत. तर इथं मी दीड पळी हे मिश्रण सोडलेलं आहे आणि छान हलक्या हाताने असं हे पसरवून घ्यायचं आणि गॅस हा मध्यमच ठेवायचा आणि मध्यम गॅसवरती याला चांगलं असं वाफलून घ्यायचं. तर आता ह्याच्यावरती आपण झाकण पण ठेवणार आहोत. तर ह्याच्यावरती आपण झाकण ठेवायचं म्हणजे छान असं हे वाफलून निघतं. तर आता इथं आपण झाकण काढून घेणार आहोत. तर इथं मला 3-4 मिनिटं झालेले आहेत. आता हे आपण झाकण काढून बघणार आहोत. तर इथं बघा मस्त असं छान वाफललेलं आहे. तर हाताला माझ्या चिटकत नाही. तर काय करायचं, आता हे आपण पलटी करून घेणार आहोत. तर व्यवस्थित असं हे पलटी करायचं. तर बघा छान असं भाजलेलं आहे ना. आता खालची साईड पण आपण अशीच भाजून घेणार आहोत मध्यम गॅसवरती. तर आता इथं आपण पलटी करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मस्त आपलं छान भाजलेलं आहे का नाही. तर दोन्ही साईडनी छान असं हे भाजलेलं आहे. तर इथे कमी तेलामध्ये आणि घरच्या घरच्या साहित्यामध्ये हा मस्त नाश्ता असा बनलेला आहे. खायला पण एकदम मस्त लागणार आहे. तर आता आपण बाकीचा पण अशाच पद्धतीने करून घेणार आहोत. आपला बाजरीच्या पिठापासून नाश्ता तयार झालेला आहे. खायला पण एकदम मस्त लागणार आहे आणि तुम्ही लहान मुलाच्या डब्याला पण ह्या नाश्ता देऊ शकता. तर तुम्हाला सकाळच्या घाई गडबडीमध्ये ना असा नाश्ता द्या लहान मुलांच्या डब्याला, खूप छान लागतो खायला पण. तर इथं मी तुम्हाला तोडून दाखवते एक. तर बघा किती मस्त असा हा झालेला आहे. तर खायला एकदम मस्त लागणार आहे. तुम्हाला माझे नाश्ता कसा वाटतो तो कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.